नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी पण अगदी मजेत आहे. मी नेहमीच असं म्हणत असते की चांगलं अन्न तरच चांगलं आरोग्य. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आज आपण बनवणार आहोत अगदी खुसखुशीत आणि खूप सारे लेअर्स असलेली कचोरी. त्यासाठी काय करायचं, 1 वाटी मैदा चाळून त्यात 2 चमचे बारीक रवा आणि ओवा हातावरती क्रश करून घालायचा. चवीनुसार मीठ, 2 चमचे तेल घालून एकत्र मिक्स करायचं. जसं जसं मिक्स करू तसं या पिठाचा या पद्धतीने गोळा तयार होतो. गोळा तयार झाला की समजायचं की मैद्याला तेल पूर्ण लागलेलं आहे. गरजेनुसार पाणी घालून एकत्र मिक्स करून चांगलं मळून घ्यायचं आणि हे शक्यतो सॉफ्ट मळायचं. कापड झाकून 15 मिनटं असंच भिजत ठेवायचं. एका पॅनमध्ये जिरे, बडीशोप आणि धने तेल न घालता कमी गॅसवर भाजून घ्यायचं. थंड झाल्यानंतर हे मिक्सरला या पद्धतीने फिरून घ्यायचं. एका पॅनमध्ये तेल घालायचं आणि गरम तेलात वाटलेला मसाला आणि हिंग घालायला अजिबात विसरायचं नाही आणि आवडील तेवढे मसाले घालायचे. या मसाल्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकतात. उकडलेला बटाटा आणि मीठ घालून उकडलेले वाटाणे, कसुरी मेथी घालून एकत्र मिक्स करायचं आणि ही तयार झाली आपली बटाट्याची भाजी. थंड झाल्यानंतर याचे या पद्धतीने गोळे करून घ्यायचे. भिजवलेल्या मैद्याचा या पद्धतीने मोठा गोळा करायचा. मैदा लावून किंवा कॉर्नफ्लॉवर लावून पातळ अशी दोन्ही बाजूंनी पोळी लाटून घ्यायची. ही शक्यतो पातळच लाटायची. वरतून तेल लावायचं, कॉर्नफ्लॉवर भुरभुरायचं आणि या पद्धतीने फोल्ड करायचं. त्यावरती परत तेल लावायचं आणि कॉर्नफ्लॉवर भुरभुरायचं आणि परत फोल्ड करायचं. वरतून तेल लावायचं, कॉर्नफ्लॉवर भुरभुरायचं आणि हे बुक फोल्ड तयार झालं. आणि याचा टाईट असा रोल करायचा. चाकूच्या मदतीने 2 भागात कट करून घ्यायचं. हाताच्या मदतीने हे प्रेस करून घ्यायचं आणि या गोळ्याची अलगद अशी दोन्ही बाजूंनी थोडंसं पीठ लावून पारी लाटून घ्यायची. ही पण पारी शक्यतो अलगद हाताने आणि पातळच लाटायची. बनवलेलं बटाट्याचं सारण यात या पद्धतीने भरून घ्यायचं, जेणेकरून यातून अजिबात मसाला बाहेर येणार नाही. या पद्धतीने गोल करायचं आणि एक्स्ट्रा असलेलं पीठ हे वरतून काढून घ्यायचं आणि हाताच्या मदतीने हे प्रेस करून घ्यायचं. कमी गरम तेल झालं की हे तेलात सोडायचं आणि वरतून तरंगत आलं तर तुम्ही गॅस फुल करू शकतात. ही सर्व प्रोसेस पहिल्यांदा कमी गॅसवर करायची आणि नंतर फुल गॅसवर केली तरी चालेल. मग काय, तयार झाली ही आपली खुसखुशीत खूप सारे लेअर्स असलेली कचोरी. रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून मला नक्की सांगा. खूप सारे लेअर्स आणि तीही खुसखुशीत अशी.